बोलते बा, बोलते, प्लीज बोलते. थोडं जेवण. बघ, ती शौर्या सांगायली, तिचं तरी जेवण खा, हं? थोडं तरी जेवण कर.
नाही.
अरे जेवण कर ग. शौर्य म्हणाली ना, शौर्या समजून सांगते पप्पाला, मी सांगते तुला टेडी द्या म्हणून.
पप्पाने, मी पप्पा सकाळी सकाळी सांगितलं होतं.
पप्पाने तर ते नाही म्हणलं ना, ते नाही म्हणतातच नंतर.
नाही हो बोलता, माझं ऐकते पप्पा.
बघ, हिचं ऐकतेत म्हणा पप्पा. शौर्या, कोणाचं ऐकायलेत पप्पा?
कोणाचं?
दीदीच.
माझं. मी सांगितलं घ्या म्हणून.
दीदीचं म्हणलं पप्पाने.
दीदी म्हणली, दीदी बोलली नाही म्हणून घेतोय मी. कळलं का?
असं?
हा.
हा, तू घेतलास तसं आपला घरी घेऊन चल आता. चल. हा, माझ्या पायाने घरी जायचं आता. हा, चला चला ना घरी आता. माऊला thank you बोल.
सगळ्यातले चांगले पप्पा.
हो, आणि काल तर म्हणू लागली माझे पप्पा माझ्यासोबत असं कसं वागतायत म्हणून.
मला ते टेडी पाहिजे होतं, त्याच्यामुळे म्हणलं आता.
ऐ, म्हणजे तुला जे पाहिजे ते भेटलं तर पप्पा चांगले, नाही भेटलं तर पप्पा वाईट. ऐसा कैसा चलेगा?
नाही, आता पहिल्याच म्हणलेलं मी तशी, आता दुसऱ्याच म्हणणार नाही.
तुझ्या. हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता.
मी आहे शौर्या.
आणि कालपासून आमची दीदी जेवण करत नाही. कशामुळं करत नाही तर तिला तिच्या पप्पांनी टेडी घेऊन दिला नाही. तर आज पण दीदी रडती आणि म्हणती मला जेवायचं नाही, काय नाही. अरे प्लीज थोडंसं तरी, थोडं तरी जेवण कर. आ?
नाही.
आर्या, चल ना, थोडं जेवण कर.
नाही.
थोडं कर बाळा, मी बोलते ना पप्पाला. चल, बोलते बा, बोलते, प्लीज बोलते. थोडं जेवण.
दीदी, माझं जेवण खायला.
बघ, ती शौर्या सांगायली, तिचं तरी जेवण खा, हं? थोडं तरी जेवण कर.
नाही.
अरे जेवण कर ग. शौर्य म्हणाली ना, शौर्या समजून सांगते पप्पाला, मी सांगते तुला टेडी द्या म्हणून.
पप्पाने, मी पप्पा सकाळी सकाळी सांगितलं होतं.
पप्पाने तर ते नाही म्हणलं ना, ते नाही म्हणतातच नंतर.
नाही हो बोलता, माझं ऐकते पप्पा.
बघ, हिचं ऐकतेत म्हणा पप्पा. हं?
नंतर तुझा पप्पाच खाऊ शकते.
नाही होत.
ही बोलते, मी बोलते, आजी बोलते. आजी इकडे या, ती जेवण करा ना. कर बाळा, ऐक तू. शौर्याने दिले ना ताट, शौर्याने जेवू घाल तिला. हं? खाय बाळा.
नाही.
अरे प्लीज खाय ग. हा.
नाही.
चल, थोडं जेवण कर बाय, तसं करू नये.
अरे चुप आहे, मी सांगते.
हा?
मी सांगते पप्पाला.
बघ, आजी सांगायला.
हो.
हं?
मी म्हणते बाळाला घेऊन दे म्हणते.
हं?
जेव ना.
ते खाऊन जा.
जेव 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 बाळा.
थोडं कर ना मग, मी सांगायले तुला. आणि जेवणावर राग काढत नसते तर अरे तुला घेऊन द्यायला लावते.
एक चम्मच खाय.
थांब ना, सांडली ती, सांडली सांडली सर.
जेव माय.
इकडं बघ, ऐक, तुला सांगायले मी. इकडं बघ, तुला घेऊन द्यायला लावतो होतं.
हो.
शौर्याचं ऐकते पप्पा? ऐकतात का शौर्य? काय?
हो.
काय म्हणतात पप्पा तुझं?
पप्पा सगळं मी इथं घ्यायचं बोलते ना, तेव्हा बोलते.
तुझं सगळं ऐकते तर मग दीदीचं काऊन ऐकणार पप्पा?
मला काय माहित.
तुलाच काय माहित असं.
तिथेच नाही मी म्हणते, आज मी त्या दिवशी रागात होते, आज मी म्हणते माझ्या बाळाला घेऊन.
मला काय माहित दीदीचं काय.
मग आज आजी काल म्हणल्या नव्हत्या का पप्पाला?
मी पप्पाला जत्रा, मी पप्पाला जत्रा रस्त्याला बोलते, पप्पा तिथे टेडी घेऊन द्या, तर होऊन जाईल ना पप्पा?
काल रागावले होते ना.
हो बोल.
फटाफट.
होऊन जाईल का?
हा.
तुझ्यामुळे सगळंच होऊन जाते.
हा.
अरे बघ, ही म्हणाली होऊन जाते तर होऊन जाईल.
हो हो.
आ बघ, तीच खाऊन टाकायली. काय तुझं तुझं जाऊ दे.
खाय माय, अरे खा माय. अरे.
अगं घ्यायला लावते मी, पप्पाला फोन केलाय, पप्पा येतो म्हणले तर.
हो.
पप्पा बाहेर गेले तर.
अगं बाहेर गेले, बाहेर आल्याच्या नंतर, ड्युटीहून आल्याच्या नंतर मग तुला संध्याकाळी अजून
ड्युटी दळून
हो.
अजून उशिरा घेऊन जातो.
आणून दिलं आणलं.
आ तुला घेऊन द्यायला लावते ना.
हो.
सांगायला तुला, तुला खरंच घेऊन द्यायला लावते.
खरं ना?
खरंच.
जा शौर्य, पप्पाला फोन कर.
ठीक आहे.
हा उठ, चल मग थोडस जेवण कर. उठ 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 उठ, जेवण जेवण कर, तुला घेऊन द्यायला लावते.
जेवण जेव. जेवणावर राग काढ जाऊ नाही.
मला काय ऐकू, राहू दे, काय पण नाही, तसंच बसा.
जेवण जेव. जेव.
खरं लावू काय? ए दीदी खरंच, मम्मी खरंच लावू का फोन?
जेव.
मम्मी खरंच लावू का फोन?
नाही बरं.
एकच काय.
खरं लावू? लावू फोन? लावू का?
जाऊ दे, तू बी ड्रामे बाजेस तशीच बाबासारखी.
लागा फोन.
ऐकतेत का तुझं?
हॅलो.
हा बेटा.
पप्पा, तुम्हाला सगळं ऐकता ना?
हा.
तुम्हाला सगळं ऐकता ना?
हो, सगळं ऐकणार. बोल, काय म्हणते?
दीदी, ते वेळ आवडलं होतं ना मगवा.
काय म्हणलो होतो? मगवा नाही, मगवा नाही, मगवा म्हणायचं नाही, मगाशी म्हणायचं, मगाशी.
दीदीला. हा, ते आवडलं होतं ना.
हा, तेव्हा काय झालं होतं?
मग ते घ्यायचं होतं ना, का मना गेलं?
टेडी?
हा, हो.
टेडी? टेडी मी तुझ्या मनावर घेऊन झालो, मी दीदीच्या मनावर घ्यायलो. दीदी मला काल म्हणली टेडी घ्या, तर तिला मी काल प्रॉमिस केलं होतं मी घ्यायलो म्हणून, तर मी दीदीच्या मनावर गेलो, तुझ्या मनावर घेऊन झालो. कळलं का?
अरे मी बोलले दीदीला घेऊन द्या, मला नाही.
या या. हा, दीदीला घेऊन येतो. Okay okay.
दीदीला राहील घरात, जेवण करेन.
ठीक आहे, लगेच यायलो मी, 5 मिनिटात यायलो.
किती किती हुशार
ओके.
ओके.
आहे ग माझे लेकरू.
तुझं नाही ना, पण ते दीदीच ऐकलं म्हणायलेत ना.
हो म्हणले.
नाही नाही.
दीदी रडायली म्हणून दीदीच ऐकतो म्हणायले.
माझं बी ऐकलं ना.
तुझं तर ते म्हणले तुला तुझ्या मनावर घेऊन दे ना म्हणले, दीदी नाराज झाली म्हणून दीदीला घेऊन देतो म्हणले. चल शौर्या, कोणाचं ऐकायलेत पप्पा?
काय? कोणाचं?
दीदीच.
माझं. मी सांगितलं घ्या म्हणून.
दीदीचं म्हणलं पप्पाने.
दीदी म्हणली, दीदी बोलली नाही म्हणून घेतोय मी.
हा.
कळलं का?
असं
हा.
काय?
लेकरू जेवलं नाही, बोललं नाही.
काय तुला लक्षात येईल गेल्यावर काय ते.
हा,
चला मम्मी तुम्ही बसा, चला या लवकर.
तिने जेवण केलं नाही, तुम्हाला माहिती का अजून?
माहित आहे मला, म्हणून तर चाललोय मी आता.
सोलंकीला तू कालच केलंस ना? हा?
आणखी नाही का? म्हणते यायला आधी.
अरे पैशावाली पाठी मागायचं रे.
अहो, राहू द्या ना माग, येऊ द्या ना.
अगं घे ग त्यांना सोबत, राहू द्या माग, पैसेवाले मागे येत.
या ना. पप्पा येऊ द्या ना आरामशीर उगा.
मी येऊन पुढं काय करू?
पप्पा येऊ द्या आरामशीर.
अरे ती चप्पल घाल ना, ती चप्पल बघ तिची.
किती टेडी घेण्याची घाई तुला, चप्पल सुद्धा घालली नाही शौर्या तिथे. चला शौर्या, आर्याचा टेडी पाहूया. विकला नाही का? आ? हो, विकला नाही.
कोणता कोणता घ्यायचा?
आता तुमचा व्हिडिओ आला, त्याला काय करा म्हणलं, त्या लेकरानं मागितलाय, तुमचा व्हिडिओ पाहिले, म्हणलं थांबा आता.
आम्हाला शेवटी आज यायला लागलं परत.
भाऊन काही पाहिलं नाही, म्हणलं जाऊ दे आता, भाऊन नाही केलं म्हणलं. त्याच्या इथं आलता, म्हणलं बाबा मी गेलेला आहे नको म्हणलं. मला माहित होतं हिनं हट्ट केलाय घेणार.
<laughs> जेवण केलं नाही, रडली रात्री.
ते अडीचला देऊन त्याला भाव करून गेला होता. तर मग त्याला म्हणलं नाही बाबा मी दिलाय म्हणलं, आता नकोच म्हणलं. कारण किती येणार
Thank you पण माऊला.
म्हणलं आता तुम्हाला घ्यावं आता चालतं एक म्हणलं नाही म्हणलं ते गेलेला आहे नंतर
चला आता उचला, आता डोक्यावर नेणार का कसं नेणार?
म्हणली होती ना ती नेणार आहे मी.
आता कशी
तू तू घेऊन जायचं द्यावंच का द्यावा.
आता जेवण केलं म्हणलं नाही मी दिलेला आहे म्हणलं बाबा. आता लेकराला म्हणलं म्हणलं चला जाऊ दे.
घेऊन दिला आर्याला एकदाचा टेडी पप्पानी. आर्याच्या चेहऱ्यावरची स्माईल पहा. म्हणजे त्या टेडीसाठी तिला काय काय करावं लागलं. एक दिवस उपाशी राहावं लागलं, एक दिवस <laughs> 1-2 तास रडावं लागलं, पुन्हा पप्पासोबत बोलायचं नाही. म्हणजे एवढं केल्याच्या नंतर तिला टेडी भेटला. आणि हे पहा, माझे पप्पा माझंच सर्व ऐकतात म्हणून खुश असते, काही घेणं देणं नसते. आता हिचं पण मन थोडं डगमगलं, म्हणते पप्पा मला पण ब्ल्यू कलरचा टेडी घेता का? पप्पा म्हणले नाही बेटा, एकच दोघी जणी खेळा.
आणि तो टेडी म्हणजे साफ करून द्यायला तर, कारण की धूळ वगैरे बाहेर ठेवलेला असल्यामुळं त्याच्यावर धूळ वगैरे गेलेली असते, ते साफ करून भक्ती लेडीज एम्पोरियम इथूनच घेतला. आणि आमच्या सेलूमध्येच हे दुकान आहे. खूप म्हणजे टेडी पण आहेत आणि पूर्ण लेडीजचं सामान पण भेटतं या दुकानामध्ये आणि खूप म्हणजे चांगलं आहे आणि स्वस्त दरामध्ये देतात. तुम्ही पण कधी आलात तर नक्की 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 बाबासाहेब मंदिराच्या समोर ह्या दुकानाला भेट द्या. आणि खूप छान. आमची आर्या तर पहा किती खुश झाली, म्हणजे तिला काहीही घेणं देणं नाही बाकी कशाचं. चला म्हणे पप्पा, आता मी उचलून घेऊन जाऊ शकते स्वतः. आणि या शोरूबाईचं तोंड जरासं बारीक झाले, कशामुळं? तिला आता वाटायला तिला एवढा टेडी घेतला, आपल्याला काहीच नाही. पण तिला खुश करण्यासाठी फक्त तिचे पप्पा एक दोन शब्द बोलले की लगेच ती मस्त खुश होती. पप्पा म्हणतात, बरं बेटा, तुला काय घ्यायचं आहे, चल मी येतो. आणि या ताईचे दोन्ही दुकानं जवळजवळच आहेत बघा. हे पण भक्ती बर्थडेचं सामान वगैरे यांच्याकडे गिफ्ट सर्वच भेटतं, ते पण आहे बाजूलाच त्यांच्या. हे पहा, आता म्हणे ही डॉगी तरी घ्या पप्पा. हे म्हणे घ्यायचं का? मी म्हणलं नाही, ते पण घरी आहे आपल्या. मग तिला समजून तिथून निघालो, पाहू आता.
आता कुठं
उचलती का आता तू?
आता कुठे न्यायची याला?
आता कुठे ये, आता घरी घेऊन चल आता, जसा घ्यायचा तसा. हा, तू घेतलास तसा आपला घरी घेऊन चल आता. चल. हा, आता पायाने घरी जायचं आता. हा, चला चला ना घरी आता. माऊला thank you बोल. बस झालं, बस झालं. हा? मम्मी पप्पाची पगार इकडे जाईल.
पुढच्या वर्षी अजून मोठा आणा, तिला घ्यायचा आहे.
त्या उद्याच या म्हणतात अजून मोठा घ्यायला.
नाही, यंदा नाही, पुढच्या वर्षी.
हा, चला. ए चल, ब्ल्यू वाला पाहिजे. उद्या नाही, काय नाही, बस झालं. हा. चला, चल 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 अरे आता.
अस्मिता, आता दीदीला टेडी घेतला.
चल ना, तिला वजवायला आता, चल.
ऐकली का?
हा.
दीदीला टेडी तू म्हणली म्हणून घेतला, तिच्यासाठी घेतला.
हा. हा.
आता आईस्क्रीम आम्ही दोघंच खाणार, तुम्हाला दोघांना पण नाही देणार.
चालतंय, खा तुम्ही, आईस्क्रीमवरच भागले. उचलत नाही तरी पण आता काय, खरंच टेडीचा जीव तेवढा आणि आर्याचा जीव तेवढा.
जत्रामधली आईस्क्रीम खायची आम्हाला, आम्ही तिकडून जाऊन यायलो.
खा कुठली खायची तर. हा? काय, चल ना. आला काय दीदी? हा, आणि तू तर म्हणली होती घरापर्यंत घेऊन जाते.
मग इथं ब्रेक घ्यायली काय आता?
हा.
बघा, आर्या वाटत बाहेर यात्रेच्या बाहेर पण नाही आली आणि आर्याने इथे आवडला नसला तर वापस करू आर्या, जाऊ दे.
नाही.
हा, तुला जर आवडला नसला तर वापस करू, उगं टाकून देऊ नको इथं. आ?
नाही, मला आवडला.
आम्हाला सोडून आईस्क्रीम खाल्ली.
घ्या ठेंगा तुमच्या दोघींना पण नाही.
आम्ही एवढा मोठा टेडी घेतलाय, आम्हाला आईस्क्रीमची गरज बी नाही.
थोडा दिन खराब होऊन जाईल.
थोड्या दिन मध्ये अगं तुझी आईस्क्रीम तर 5 मिनिटामध्ये संपून जाईल, आमचं तरी थोडे दिन तरी राहील.
तिने ठेवलं तर राहील ते.
मम्मी, जाऊ दे, माझ्या खिशात 10 रुपये.
चला चला आता.
हॅपी?
हो.
चला, उचला.
चलो, उठाव. उचल, उचलता का तुला? अरे बापरे. कसं काम आहे? पाचच कॉल. एवढा भावला घातला तुम्ही माणसासारखा.
2500.
नाही, बाकी कोणी तुम्ही आमच्या सोबत सोबत. अरे ह्याच्यात ती माणूस तुझ्या इथं बस.
हा. अरे तू बसायली का मी बसू?
हिला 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 बसवा, हिला.
हा? तिला बसवायचं का?
बसते का ऑटोमध्ये? हिला बसवा, हिला व्हिडिओ मध्ये येते. बसते का ऑटोमध्ये?
हा?
तुम्हाला कुठे येतंय?
हा?
दीदी, बसते का तू ऑटोमध्ये?
मी पण जाते तिच्यासोबत ऑटो. तिला एकटीला कसं जाऊ दे? तुम्ही जा दोघं जण थंडीत, आम्हाला आम्ही ऑटो.
या मग लवकर.
व्यवस्थित धरला का रे?
खरंच कालच्या व्हिडिओच्या तुमच्या सर्वांच्या कमेंट पण वाचल्या. आर्या खूप गोड आहे आणि शांत आहे, तिला घेऊन द्या टेडी. आणि आम्हाला पण वाटलं खरंच ती कधीच काही मागत नाही. परत तिच्या मावशीचा पण फोन आला, म्हणजे माझ्या बहिणीचा, तर ती पण म्हटली तुम्हाला पैसे देणं होत नसले तर मी पैसे पाठवते, आर्याला टेडी घेऊन द्या. मी म्हटलं नाही गं, तसं काही नाही ताई, घेऊन देते म्हटलं. आणि जाऊ द्या म्हटलं, लेकरू एवढं नाराज व्हायले आणि ती खरंच कधीच काही मागत नाही. आणि ती थोडंच एकटी खेळणार आहे, शौर्या पण आहे तिच्यासोबत, दोघी खेळतील. त्याच्यानंतर ॲटोवाल्याचे पैसे दिले आणि कधी कधी लेकराचे हट्ट पण पुरवले पाहिजेत आणि ते आपण नाही पुरवणार तर कोणी पुरवणार? आणि तिच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहून आमचं पूर्ण आजी पण खुश झाली बघा नातीचा टेडी पाहून, आणि आमच्या दोघांच्या चेहऱ्यावर पण स्माईल आली. आणि लेकरांनी टेडी घेऊन दिला म्हणून पप्पाची आणि मम्मीला कशा पद्धतीने तिने thank you बोलली, तर खूप म्हणजे मन असं भरून आल्यासारखं झालं की एवढ्या कमी वयामध्ये एवढं लेकरू छान गोड कसं बोलतंय.
हा,
आणि खरंच आर्या आहेच समजूतदार आणि तिच्या ह्या स्माईलला खरंच पैशाचं मोल नाही आणि कशाचंच नाही लेकराच्या.
झाली खुशी आता? आवडला पक्का? तुझ्या बाजूला तरी बस ना.
आणि जेवढं काही कमवतो आपण ते मुलांसाठीच कमवतो असं म्हणतात, पण कधी कधी अशा चेहऱ्यावरची थोडी थोडी आनंद खुशी द्यायला पाहिजे.
आणि आता शौर्याने कुठे झोपायचं? तुझ्या बाजूला तेवढं टेडी झोपणार.
आपली तर म्हणजे ड्युटी चालूच असती, घरातले कामं असतात, अडीअडचणी असतात, पैशाच्या अडचणी असतात,
सांग, मोकळच करायचं.
नाही.
पण काहीतरी लेकरांच्या खुशीसाठी, बायकोच्या खुशीसाठी घरात तुम्ही पण नक्की काही वस्तू घेत जा आणि आनंदित राहत जा.
आता कसं वाटतंय अरे?
Thank you पप्पा.
हॅपी आहे का?
हो, तुम्ही सगळ्यात जगातले चांगले पप्पा.
हो, आणि काल तर म्हणून लागली माझे पप्पा माझ्यासोबत असं कसं वागतायत म्हणून.
काय
मला ते टेडी पाहिजे होतं, त्याच्यामुळे म्हणलं आता.
ऐ, म्हणजे तुला जे पाहिजे ते भेटलं तर पप्पा चांगले, नाही भेटलं तर पप्पा वाईट. ऐसा कैसा चलेगा?
नाही, आता पहिल्याच म्हणलेलं मी तशी, आता दुसऱ्याच म्हणणार नाही.
<laughs>
तुझ्यासाठी पप्पा तुझे कसे आहेत ग?
काय?
तुझे पप्पा चांगले आहेत का वाईट आहेत?
चांगले.
हा,
किती किती चांगले?
चांगले. 100.
100.
<laughs>
माझं 1 lakh.
1 lakh, 1 crore नाही का?
माझा
माझे तर मिलियन.
तुझे मिलियन.
मिलियन बघ,
हा.
माझे तर माहित आहे का?
Million, billion, trillion.
माझे तर माहित आहे का? सगळ्यात सगळ्या जगात बेस्ट आहेत.
माझे का?
माझी तर ऑल सगळ्या जगात बेस्ट आहे.
माझे तर खूप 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 जगात बेस्ट आहे.
म्हणजे सर्व. आता मी सगळं म्हणून टाकलं.
हा ठीक आहे, ठीक आहे.
ऑल मीन्स सर्व असते.
आता काय करा, टेडी सोबत झोपी जा. सकाळी लवकर शाळा आहे, लवकर उठा.
अभ्यास झाला का? होमवर्क
होमवर्क झाला काय? झाला नसेल तर अगोदर आता होमवर्क करायचा, कळलं?
होमवर्क करा. हा तर करा, बसा. हा चला, आता टेडी भेटला, सगळं भेटलं आणि सर्व श्रेय पप्पालाच का?
शिवबाळ
आता माझ्यावर बघा काहीतरी.
हा
Thank you mummy.
कशा
आमच्या उद्या टेस्ट आहे.
नाही, मम्मीचा काही संबंधच नाही असं वाटते.
टेस्ट आहे? टेस्ट नाही, टेस्टचा रिझल्ट आहे उद्या.
हा,
रिझल्ट.
Thank you mummy.
फक्त मम्मीला thank you mummy. आणि पप्पा,
बघ आता अजून काय घेते आता?
I love you mummy. I love you mummy.
पप्पा All जगामध्ये बेस्ट आणि मम्मीला
Mummy ऑल जगामध्ये बेस्ट आहे. दोघंही ऑल जगामध्ये बेस्ट आहे.
<laughs> हे चल, लेकरांना कन्फ्युज नको करू आता.
मला घेतली तिची मी.
ऐश्वर्याची खुशी आणि आर्याची खुशी. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा.
शेअर करा आणि कमेंट करा.
दीदी तू सर, दीदी तू सर बाजूला सर.
कमेंट करा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक.